नमस्कार. मराठी ब्राह्मण समाज खारघर आयोजित गाथा तिच्या यशाची या सदरातील आजच्या मानकरी आहेत सौ. मनाली देवदत्त कुलकर्णी, पूर्वाश्रमीच्या मनाली रंजन गर्गे. यांचा जन्म 27 जुलै 1984 रोजी छत्रपती संभाजीनगर येथे झाला. तेथेच त्यांचे बालपणही गेले. मनाली यांनी संगीत या विषयात विशेष योग्यता मिळवत MA संगीत पूर्ण केले. तसेच ते अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालयातून संगीत विशारद झाले आहेत. त्यांच्या आई शिक्षिका होत्या, तर वडील Government College of Arts and Science, Chhatrapati संभाजीनगरमध्ये प्राचार्य होते. तसेच मराठी विज्ञान परिषदेचे अध्यक्ष व शास्त्रज्ञही आहेत. मनाली यांना ट्रेकिंगची आवड आहे. त्यांनी नेपाळ येथील अन्नपूर्णा बेस कॅम्प बालपणीच पूर्ण केला. मनाली यांचा विवाह 2008 साली श्री देवदत्त कुलकर्णी यांच्याबरोबर झाला. ते अदानी ग्रुपमध्ये नोकरी करतात. मनाली या बहुआयामी गायिका आहेत. त्यांनी गुरुशिष्य परंपरेत राहून संगीत शिक्षण महाराष्ट्र शासनातर्फे कलादान पुरस्कारप्राप्त गुरुवर्य पंडित नाथराव नेरळकर यांच्याकडे घेतले आहे. मनाली मागच्या अनेक वर्षांपासून संगीत क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांनी वेगवेगळ्या कार्यक्रमात शास्त्रीय, उपशास्त्रीय व भावगीते सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. मनाली यांनी विविध कार्यक्रमात दिग्गज गायक जसे की देवकी पंडित, बेगम परवीन सुलताना, आरती अंकलीकर टिकेकर व उस्ताद गुलाम नियाज खान यांना आपल्या आवाजाची साथ दिली आहे. मनाली यांनी शालेय, महाविद्यालय व झोनल युवा महोत्सवात अनेक पारितोषिके जिंकली आहेत. तसेच त्यांनी टीव्हीवर अनेक संगीत कार्यक्रम जसे की सह्याद्री वाहिनीवरील संगीत महाराष्ट्र संगीतरत्न, झी टीव्हीवरील सारेगमप, ETV मराठीवरील सप्तसूर एक सरगम यासारख्या कार्यक्रमांमध्ये आविष्कार दिला आहे. याचबरोबर प्रसिद्ध वेरूळ महोत्सवामध्ये भावगीत गायनाचे सादरीकरण केले आहे. यूथ फेस्टिवलमध्ये वेस्टर्न म्युझिक श्रेणीत त्यांना पहिले पारितोषिक मिळाले आहे. सध्या ते अनेक व्यासपीठांवर संगीत कार्यक्रम करत आहेत. यावर्षीपासून स्वर मनाली म्युझिक क्लासेसमार्फत त्या मार्गदर्शन करीत आहेत. त्यांचा मनाली गर्गे ऑफिशियल नावाने यूट्यूब चॅनल प्रसिद्ध आहे. या यूट्यूब चॅनलचे 450हून अधिक सबस्क्रायबर आहेत व त्यांनी आपल्या आवाजात 35हून अधिक गाणी प्रस्तुत केली आहेत. या यूट्यूब चॅनलला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. याबरोबरच त्यांनी APJ high school व विश्वज्योत हायस्कूल खारघरमध्ये संगीत शिक्षिका म्हणून यशस्वी कार्य केले आहे. सध्या मनालीताई पनवेल, खारघर व नवी मुंबई येथे स्वर मनाली ग्रुपच्या संचासह अनेक कार्यक्रम करत आहेत. सूर पनवेलचा या कार्यक्रमात शास्त्रीय आणि उपशास्त्रीय गायनाचे सादरीकरण त्यांनी केले व तेथे त्यांना माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्यातर्फे सन्मानित करण्यात आले.
रोटरी क्लबतर्फे आयोजित चतुरंग कार्यक्रमात तसेच भाजप खारघर मंडळातर्फे आयोजित कोजागरी पौर्णिमेनिमित्त सुगम गायनाचा कार्यक्रम त्यांनी प्रस्तुत केला. मनाली यांच्या आयुष्यातील पुढील ध्येय आहे की त्यांना प्रसिद्ध पार्श्वगायिका म्हणून ओळखले जावे व एक उत्तम कलाकार म्हणून प्रसिद्धी मिळावी. अशा या बहुआयामी गायिका सौ मनालीताई मराठी ब्राह्मण समाज खारघरच्या सभासद आहेत याचा आम्हाला अभिमान आहे. सौ मनाली देवदत्त कुलकर्णी यांना मराठी ब्राह्मण समाज खारघरकडून मानाचा मुजरा.